तू तीच आहेस भाग छत्तीस. प्रिया? बाकी सगळे तिच्याजवळ आले. गौरवने तिला उचलून तिथेच एका रूममध्ये झोपवलं. डॉक्टरांनी तिला चेक केलं तर अतिमानसिक टेन्शनमुळे ती बेशुद्ध झाल्याचं सांगितलं. पण काळजी करण्यासारखं काही नाही म्हणून सगळ्यांना रिलॅक्स केलं. गौरव, I am sorry. तू नसताना मला अंशूच्या ऑपरेशनचा डिसिजन घ्यावा लागला. आग्नेय म्हणाला तसा गौरव त्याच्या गळ्यात पडला. अंशू जितका माझा मुलगा आहे तितका तुझाही आहे. त्यामुळे त्याच्या बाबतीत सगळे निर्णय घेण्याचा तुला पूर्ण हक्क आहे. तो म्हणाला तसं आग्नेयने त्याच्या पाठीवर हात ठेवला. अंशूला I C यूमध्ये ठेवण्यात आलं होतं. त्याच्यासाठी एक एक मिनिट खूप महत्त्वाचा होता. आईसाहेब, तुमचा नाश्ता. काजल आज आईसाहेबांचा नाश्ता घेऊन आली होती. त्यांनी तिच्याकडे रागात बघितलं. तुला कोणी सांगितलं होतं आमचा नाश्ता घेऊन यायला? तुला आम्ही हजार वेळा सांगितलं आहे की आम्हाला तुझ्या हातचं काही नको. तरी का सारखं आमच्या पुढे पुढे करण्याचा प्रयत्न करते? आजीसाहेब काजलवर ओरडल्या. तुमच्यासाठी जी मेड आहे तिची तब्येत ठीक नाही म्हणून तिच्याऐवजी आज मी तुमच्यासाठी नाश्ता बनवला आहे. तिला उद्यापर्यंत बरं वाटेल तर उद्यापासून ती तुमचं सर्व करेल. आजच्या दिवस मला करू द्या. काजल म्हणाली तशा त्या त्यांच्या जागेवरून उठल्या आणि रूममध्ये जायला लागल्या. आईसाहेब, फक्त आजच्या दिवस समजून घ्या. मी परत नाही तुमचं काही करणार. ती पटकन त्यांच्यापुढे येऊन म्हणाली. तसं त्या आणखी रागात तिच्याकडे बघायला लागल्या. आम्ही उपाशी मरू पण तुझ्या हातचं आम्हाला काहीच नको. असंही तू आधी आमचा मुलगा आमच्यापासून दुरावला आहे. आतासुद्धा ती दुसरी मुलगी आणून नातवालाही आमच्यापासून लांब केलं. इथे आमचा मुलगा तुझे गोडवे गातो आणि तिथे आमचा नातू त्या मुलीचे गोडवे गातो. दोघांनाही तू आमच्यापासून दूर केलेलं आहेस. आजीसाहेब रागात बोलल्या, पण तिला आज त्यांच्या बोलण्यातून एक गोष्ट कळाली की भार्गवच्या लाईफमध्ये एक मुलगी आहे.
बाजूला हो, आम्हाला तुझ्या हातचं काहीच नकोय, आजीसाहेब म्हणाल्या तशी ती लगेच बाजूला झाली. तिला आजीसाहेबांचा नाही तर भार्गवचा विचार डोक्यात आला. ती तशीच पळत बेडरूममध्ये गेली. विराज, विराज, त्याला आवाज देतच ती बेडरूममध्ये आली. विराज त्याच्या कॉलवर बोलत होता. त्याने तिला ओठांवर बोट ठेवून शांत राहायला सांगितलं. पण ती सरळ त्याच्याजवळ आली आणि त्याचा मोबाईल हातात घेऊन तो कॉल कट केला. व्हॉट? तो रागात आणि चकित होऊन म्हणाला. तुमच्या ह्या कॉलपेक्षा जास्त महत्त्वाचं मी आत्ता जे बोलणार आहे ते आहे. मला सांगा, भार्गवची गर्लफ्रेंड आहे? आणि प्लीज खोटं बोलू नका की हे तुम्हाला माहीत नाही. तुम्हाला सगळं माहीत असतं, पण तुम्ही इतकी मोठी गोष्ट माझ्यापासून का लपवली? मला का सांगितलं नाही की त्याची एक गर्लफ्रेंड आहे? ती कमरेवर हात ठेवून विराजला विचारायला लागली. तुला कसं सांगणार होतो? मलाच कन्फर्म नव्हतं की तुझा मुलगा त्या मुलीवर प्रेम करतो की नाही. तो स्वतः कन्फ्यूज होता आणि मलाही करत होता. कोणत्याच एका डिसिजनवर येत नव्हता. पण आता त्याने योग्य डिसिजन घेतला आहे आणि त्या मुलीला आपली लाईफ पार्टनर बनवण्याचा निर्णय घेतला आहे. विराज गळ्यात टाय बांधत म्हणाला. काजल हे ऐकून जबरदस्त खुश झाली आणि पटकन विराजला बिलगून त्याच्या गालावर ओठ टेकवले. फायनली माझ्या मुलाने त्याची लाईफ पार्टनर निवडली. नाहीतर मला नेहमी त्याचं याच गोष्टीचं टेन्शन यायचं की तो कधी त्याच्या लाईफमध्ये पुढे जाईल का नाही. पण आज मी त्याच्यासाठी खूप खूप खुश आहे आणि नाराज पण आहे. त्याने माझ्यापासून हे सगळं लपवलं. ती नाक मुरडत म्हणाली तसं विराजने तिचं ते नाक पकडलं. राणी सरकार, तुमचा मुलगा लवकरच तिला घेऊन तुम्हाला भेटायला येणार आहे. त्याला तुला सरप्राईज द्यायचं होतं, पण आईसाहेब असताना कोणतीच गोष्ट सरप्राईज राहणार नाही. तो हसत म्हणाला तशी तीही हसली. मी माझ्या मुलासाठी खूप खुश आहे. विराज, जान्हवी गेल्यानंतर तो खूप तुटला होता. वाटलंच नव्हतं त्याच्या लाईफमध्ये तो कधी कोणती दुसरी मुलगी येऊ देईल. पण या मुलीमध्ये नक्कीच काहीतरी खास आहे ज्यामुळे गर्व तिच्या प्रेमात पडला. नाहीतर त्याने त्याच्या आयुष्यात कधीच कोणाला जागा दिली नसती. तिच्या डोळ्यात पाणी आलं.
काजल, प्रत्येकासाठी कोणी ना कोणी असतं. जान्हवी गर्वच्या लाईफमध्ये नव्हती. तिची साथ त्याला आयुष्यभर मिळणार नव्हती, म्हणून तिची साथ लवकर सुटली. गर्वचं भविष्य या मुलीसोबत होतं, म्हणून आज ती त्याला मिळाली. त्या मुलीने तुझ्या मुलाला परत प्रेम करायला शिकवलं आहे. विराज तिला जवळ घेऊन म्हणाला. मला त्या मुलीचे आभार मानायचे आहे. माझ्या गर्वला ती परत माणसात घेऊन आली. काजल हसत म्हणाली. माझीच मुलगी मला धोका देईल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. कृतिका ड्रिंकवर ड्रिंक करत होती. तिच्या चांगल्या प्लॅनवर कीर्तीने पाणी फिरवलं होतं. तुझी मुलगी? ती तुझी मुलगी नाहीये. ती फक्त माझी मुलगी आहे. आयुष्यभर तिच्या या बापाला तू तिच्यापासून लपवून ठेवलं आणि दुसऱ्यांसोबत मौज मस्ती करत राहिली. माझ्या मुलीला तू बिघडवलंस, वाईट वळणावर लावण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी तिच्यामध्ये सुद्धा माझं रक्त आहे. चांगुलपणा तिच्यात असणारच. त्यामुळे ती वेळेत सावरली आणि तिला तिची चूक कळाली. कृतिकासमोर व्हील चेअरवर बसलेला व्यक्ती म्हणाला. इतकी श्रीमंत असूनही तू माझ्या मुलीला गरिबीची जिंदगी जगायला लावलं. ती तर तुला आपली आई मानत नव होती, पण तू काय केलं तिच्यासोबत? नेहमी तिला सगळ्या गोष्टी चुकीच्या शिकवल्या. तिच्यासोबत गरीब होऊन राहण्याचं नाटक केलं आणि स्वतः मात्र चांगलं जीवन जगणं जीवन जगत आली. पण तुझा हा खोटा चेहरा तिच्यासमोर लवकरच उघडा पडला ते बरंच झालं. वरती देव बसलेला आहे, तो सगळं बघतो आणि सगळ्यांचे हिशोब चुकते करतो. तसा तुझाही एक ना एक दिवस हिशोब चुकता होणारच. मी जी चूक केली तिची शिक्षा मी अजूनही भोगत आहे. त्या दिवशी जर तुझ्यावर दया करून मी तुला त्या नरकातून सोडवलं नसतं तर आज माझ्यावर आणि माझ्या मुलीवर ही वेळच आली नसती. तो व्यक्ती डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाला. आजकाल तुझी ही जीभ खूप चालायला लागली आहे, पण लवकरच बंद करेल. कायमचा तुझा आवाज बंद नाही केला तर नावाची कृतिका नाही मी. कृतिकाने साटकन त्याच्या गालात मारली आणि तिथून निघून गेली. देवा, का मला त्यावेळेस दुर्बुद्धी सुचली?
आणि हिला माझ्या घरात आणलं. माझ्या चांगल्या संसाराची वाताहत झाली. मी तर हिच्यावर विश्वास ठेवून बसलो होतो, पण माझ्याच घरात राहून हिने माझंच घर बर्बाद केलं. तुझ्याकडे एकच प्रार्थना आहे, तिला लवकरात लवकर तिच्या कर्माचं फळ दे. तो व्यक्ती देवाला हात जोडत म्हणाला. दोन दिवस उलटून गेले, पण अंशू अजून शुद्धीवर आला नव्हता. सगळे खूप टेन्शनमध्ये होते. गावावरून रणजित, सूर्यजित, प्रमिला सगळे आले होते. पण आता त्यांचं वय झाल्यामुळे त्यांना घरीच राहायला सांगितलं. रंजना यांची तब्येत अंशूच्या टेन्शनमुळे बिघडली होती. त्यांना डॉक्टर आणून त्यांच्यावर घरीच ट्रीटमेंट चालू होती. प्रिया लांबूनच आपल्या मुलाला बघत होती. तिचा हसत खेळणारा अंशू आज शांत होता. अबोली, कीर्ती देवाकडे प्रार्थना करत होत्या. इशिका तिथेच थांबलेली होती. जीविका सगळ्यांकडे लक्ष देत होती. दोन दिवसापासून कोणीही ठीक जेवण केलेलं नव्हतं. प्रिया अंशूकडे बघत असतानाच अचानक तिचं लक्ष त्याच्या हातांच्या बोटांकडे गेलं आणि तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. तिने लगेच खुश होऊन बाकीच्यांकडे बघितलं. दादा, अंशू, ती अग्नेयला म्हणाली. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तो लगेच समजला आणि त्याने बघितलं तर अंशूने डोळे उघडले होते. तो शुद्धीत आल्यावर अग्नेयने लगेच डॉक्टरांना बोलावून घेतलं. त्याचं चेकअप केल्यावर तो आता पूर्ण ठीक झाल्याचं कळालं. तसा सगळ्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. गौरव अग्नेयच्या गळ्यात पडून खूप रडला. आरव तिथून बाजूला गेला. त्याला माहीत होतं त्याने किती मोठी रिस्क घेतली होती, पण त्यामुळे त्याच्या भावाला नवीन आयुष्य मिळालं. त्याला रडू येत होतं. तितक्यात त्याच्या खांद्यावर कीर्तीने हात ठेवला. तिला बघताच त्याने तिला मिठी मारली आणि आपल्या डोळ्यातल्या अश्रूंना वाट करून दिली. आरव सर, सगळं ठीक झालं आहे, ती त्याच्या पाठीवर हात फिरवत म्हणाली. तिच्याही डोळ्यात पाणी होतं. त्याला काही झालं असतं तर? तो म्हणाला. तुमच्या सगळ्यांचं प्रेम होतं त्याच्यासोबत, मग त्याला कसं काय होणार होतं? आता बाकी गोष्टींचा विचार करणं सोडून द्या, सगळं ठीक झालं आहे, ती त्याचे डोळे आपल्या ओढणीने पुसत म्हणाली.
तुम्ही दोघं इथं काय करताय? जरा वेळ तुमचा रोमॅन्स बाजूला ठेवा आणि अंशूला भेटायला चला. इशिका त्यांच्याकडे आली तशी कीर्ती पटकन आरवपासून बाजूला झाली. ए सडू, आधी अंशूला भेट, मग तुमचा रोमॅन्स कंटिन्यू कर. ती वातावरण हलकं करत म्हणाली. आरवला पहिल्यांदा तिने रडताना बघितलं होतं. आमचं आम्ही बघून घेऊ, तू नको सांगू. तो तिच्या डोक्यात जोरात एक फटका मारून गेला. आ! ए कीर्ती, तुझ्या सडूला समजावून ठेव, नाहीतर आता याच्यासारखा माझा बॉडी बिल्डर बॉयफ्रेंड आहे. ती म्हणाली तसं कीर्तीला भार्गव आठवला. खरंच तो डेंजर होता. हो, मी समजावते, पण तू का त्यांना सारखी सडू म्हणते? ती म्हणाली. इशिकाने फक्त डोळे फिरवले. ती काय त्याला सडू म्हणायचं सोडणार नव्हती. सगळे अंशूला भेटून आले. घरचे सगळे येऊन गेले. त्याला अजून काही दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवणार होते. प्रिया आणि गौरव त्याच्याजवळच राहणार होते. बाकी ये जा करतच राहणार होते. आरव सगळ्यांना घेऊन घरी आला. अग्नेला काम होतं म्हणून तो तसाच निघून गेला. आरव फ्रेश होऊन बेडवर आडवा पडला. तितक्यात कीर्ती त्याच्यासाठी कॉफी घेऊन आली. Thank you, मला आता कॉफीची खूप गरज होती. तो उठून बसला आणि कीर्तीने त्याला कॉफी दिली. सगळ्यांसाठी बनवली होती, बाकीच्यांना देऊन आले. आता मी जेवण बनवते. दोन तीन दिवसापासून कोणीही व्यवस्थित जेवण केलं नाही. ती म्हणाली तसा त्याने तिचा हात पकडून तिला आपल्या शेजारी बसवलं. Thank you. तो म्हणाला तसं तिला त्याच्या थँक्यूचं कारण कळालं नाही. कशाबद्दल thank you? तिने विचारलं. मला आणि या परिवाराला सांभाळून घेण्यासाठी. तिने या दोन तीन दिवसात घरच्यांना कसं सांभाळून घेतलं होतं हे त्याने बघितलं होतं, म्हणून त्याने तिचे आभार मानले. पण इकडे तिने नाक मुरडलं. तिला त्याचं असं आभार मानणं अजिबात आवडलं नाही. Thank you बोलून तुम्ही मला परकं केलं, ती रागात म्हणाली आणि उठून जायला लागली तसा त्याने परत तिचा हात पकडला. सॉरी, तो तिला मिठीत घेऊन म्हणाला. जशी ही फॅमिली तुमची आहे तशी माझीही आहे. इथून पुढे कधीच या कारणामुळे मला thanks बोलायचं नाही. ती त्याच्या छातीवर एक फटका मारत म्हणाली. तसं त्याने तिच्या केसांवर ओठ टेकवले.
मिस्टर बेबी, खरंच आपण तुमच्या मॉम डॅडकडे जाणार आहे? इशिका पॅलेसवर आली होती. आता तिने त्याच्या ऑफिसला जाणं बंद केलं होतं, म्हणून त्याला भेटायला ती पॅलेसवरच आली. इशिका, मॉमला सरप्राईज द्यायचं होतं, पण त्याआधीच आजीसाहेबांनी माझ्या सरप्राईजचा बँड वाजवला. त्यामुळे आपण तिला आता भेटायला जाणार आहोत. ती तु ती तुला बघून खूप खुश होईल. तो त्याचं काम करत होता आणि इशिका त्याच्यासमोर बसलेली होती. आजीसाहेब तिथे आहे? ती शॉक होऊन म्हणाली तसा तो हसला. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.